दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत अरक येथे खासदार वैद्यकीय कक्ष वाशिम यांच्या सहकार्याने आणि रुग्णसेवा अध्यक्ष शिवाभाऊ सावके यांच्या मदतीने शिवशंभू गणेश मंडळ अरक यांच्याकडून मोफत नेत्र रोग तपासणी, मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. ग्रामपंचायत अरक गावातील सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली आणि रुग्णांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. अजय बुरे, गणेश गावंडे, दिलीप गुरुजी, विजू बुरे, माणिक बुरे, गजानन पांडेबुवा, हरिओम बुरे, राम बुरे, ऋषी बुरे, सागर महल्ले, राम निक्कम, लक्ष्मण निक्कम, पंढरी निक्कम, शिवा निक्कम, अविनाश बुरे, संतोष गावंडे, गजानन पाटील, रामभाऊ बुरे, किशोर बुरे, माजी सरपंच नरेश बुरे, सरपंच संतोष बुरे, राम बुरे या मंडळींनी उपस्थित राहून कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच गावातील मंडळीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.